सातारा शहराच्या विकासाला नवा गती देणारा महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आलेला असून तब्बल 52 कोटी रुपयांचा रस्ता काँक्रिटीकरण आणि सुशोभीकरण प्रकल्प पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक या महत्त्वाच्या मार्गावर उभारण्यात येणार आहे. या अत्यंत महत्त्वपूर्ण कामाचे भूमिपूजन शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते संपन्न झाले. हा रस्ता आता मॉडेल रोड म्हणून विकसित होणार असून मजबूत कॉन्क्रीट रस्ता, आधुनिक ड्रेनेज सिस्टीम, आकर्षक लाइटिंग, पादचारी मार्ग, सायकल ट्रॅक आणि हरित झोन यांच्यासहित सर्व आधुनिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. नागरी विकासाला प्राधान्य देत साताऱ्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे देखील त्यांनी सांगितले. या कामामुळे वाहतूक कोंडीला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल, व्यापारी व नागरिकांना सुकर व सुरक्षित प्रवास सुविधा मिळतील आणि साताऱ्याची ओळख एक स्वच्छ, सुंदर आणि आधुनिक शहर म्हणून अधिक बळकट होईल, असे देखील पत्रकारांशी बोलताना शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सांगितले.
ओम तस्मात् जायन्ते केचोपयन्त गावो जत्रे तस्मात् तस्मात् जता जवय माल्यादीन सुगंध माल्यात प्रमयार्धानि पूजात पुष्पाणि प्रतिगृह्यतां. श्रीमन्महागणपति देवताभ्यो नमः. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पां समर्पयामि. अलङ्कारादि समर्पयामि. नैवेद्यार्थे उपहारमिष्टान्न नैवेद्यं सत्यं च प्राणाय स्वाहा पनाय स्वाहा सौदानाय ससमनाय सब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पाणी प्राणाय स्वाहा पनाय स्वाहा सौदानाय समानाय सब्रह्मणे स्वाहा. हस्तप्रक्षालन मुखप्रक्षालन उत्तराभूषणं समर्पयामि.
नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते आजच्या या कामाचा शुभारंभ या ठिकाणी पार पडलेला. महेंद्र दादा या सर्वांचं या ठिकाणी
चार तुकडे झाले पाहिजे, दोनच झाले.
फलेन बलित.
141 साखळी क्रमांक 00 ते 1800 भाग पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक या भागाचं या ठिकाणी भूमिपूजन शुभारंभ सोहळा नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते व त्यांच्या
बॉम्बे रेस्टॉरंट हा 52 कोटीचा CRFमधनं मंजूर झालेल्या रस्त्याचं भूमिपूजन कार्यक्रम पार पडला आहे. याचं काम आता सुरू होतं आहे आणि हा संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आज आपण धरलेला आहे. <coughs> ज्या पद्धतीनं आपल्या जुना RTO ऑफिसच्या रस्त्याचं काम झालं, त्याच पद्धतीनं या रस्त्याचं पण नियोजन सगळं केलं आहे. या रस्त्यात कॉन्क्रीटचं मेन कॅरेजवे असेल, स्ट्रीट लाईट असतील, डेकोरेटिव्ह ज्या आपण बघतो त्या, त्याचबरोबर सुशोभीकरण पण, कारण लोक चालायला पण या रस्त्याला बरीच असतात, त्यामुळं चालणाऱ्यांसाठी पण तिथं थोडंफार चालताना त्यांना बसायला, थोडं फिरायला वगैरे. त्याचबरोबर आपण बघतो काही ठिकाणी इथं रोडला फळं विक्रेते वगैरे पण बसलेले असतात, तर त्यांना पण आपण मला वाटतं फुटपाथच्या आत, म्हणजे जो फुटपाथ आहे त्या फुटपाथच्या आत आपण त्यांना जागा उपलब्ध करून देतो. म्हणजे त्यांनी व्यवसाय रोडवर करू नये, त्यांनी व्यवसाय करावा पण त्यांनी फुटपाथच्या आत करावा, म्हणजे ट्रॅफिकला फुटपाथवाल्यांना पण चालायला येणार. एक ठराविक आपण जागा ते हे करून ठेवलं आहे, तिथं आपण त्यांनाही देणार आहे. म्हणजे रस्ता मोठा करत असताना व्यवसाय कुणाचे येऊ नये हा पण आम्ही त्याच्यामध्ये घेतलं आहे. आणि मान्य गडकरी साहेबांनी या रस्त्याला 52 कोटी रुपये दिलेत. मी त्यांचे सातारकरांच्या वतीनं मान्य नितीनजी गडकरी साहेबांचे आभार मानतो. पुढं सुद्धा बरीच कामं आपण प्रस्तावित केली, ती पण येतील आणि काम पण चांगलं दर्जाचं होईल, कारण अरुण देसाई आपले जे सातारचे अतिशय चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी हे काम घेतलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं काम, जसं kaasचा रस्ता झाला, जसा जुना RTO ऑफिसचा रस्ता झाला, जसा आपला पोवई नाका ते वाडेपाटा रस्ता झाला, त्याच पद्धतीचं काम या रस्त्याचं सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल.
बाबा, याला कालमर्यादा काय दिलेली आहे का? किती दिवसात होणार आहे?
मला वाटतं 24 महिन्याची कालमर्यादा आहे याला, कारण कॉन्क्रीट करायचं सगळं, त्यामुळे 24 महिन्याची कालमर्यादा आहे आणि त्याच्या मला वाटतं त्याच्या आधीच काम संपत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.